नमस्कार नमस्कार, मी प्रियंका, तुमचे माझ्या मराठी व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. तर चला, आज येणार होते गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पा आलेत. खूप सकाळी संध्याकाळपर्यंत धावपळ चालू होती आणि धावपळच्या जीवनामध्ये आनंदसुद्धा तितकाच होता की आज बाप्पा येणार आहेत आणि आगमनाची खूप सारी तयारी, तसंच हरतालिकेच्या पूजेचं सुद्धा जे साहित्य आहे ते व्यवस्थित ठेवणं व हरतालिकेची पूजा विसर्जन करणं हे पण तेवढंच गरजेचं होतं.
बाजार लगेच करून येते मी आता. आता बाजार करूच तर मावशीला कुठं बसू?
परत आज बाजार दिवस होता. बाजार दिवस असल्यामुळं काय झालं ताईंनो की बाजार करायचा, तो पण सणाचा बाजार होता लक्ष्मीचा आणि खूप सारे घाई गडबड कामाची. तर आपला आजचा व्हिडिओ.
इकडं बघा, कोणाचा चहा आहे? नातीचा.
नुसता दुधाचा आहे.
हा.
तर बाजार दिवस होता आणि आम्ही चाललोय. हिला पण बहिणीला माझ्या BP check करायला न्यायचं होतं. तर मग आम्ही रिक्षानीच चाललो कारण गाडीवर जाणं होत नाही. तर हे पहा, आज बाजार दिवस आणि मी हे शेतकरी काका आणि काकू आहेत यांच्याकडूनच सगळं खरेदी करत असते. म्हणजे त्यांचं पूर्ण शेतीतलंच असतं. टमॅटो, परत लसण, गवार, भेंडी हे सगळं ते स्वतःच्या शेतामध्ये पिकवतात आणि त्यांच्याकडूनच मी खरेदी करत असते. आणि जास्त कमी माप पण देतात आणि परत जास्त फवारा वगैरे मारलेला नसतो. तर हे पहा गणपती बाप्पा. तर आमच्या छोट्याला ते गणपती बाप्पा पलीकडले खूप आवडले होते आणि इथं भरपूर वेळ झाला होता मला गणपती घ्यायला जायला. तर छान असे गणपती होते, छोट्यापासून तर भरपूर मोठ्यापर्यंत मूर्त्या होत्या. तर चला, गणपती बाप्पा छान असे आपल्या घरी आगमन करणार आहेत संध्याकाळी. तर हे आम्ही घरी जे साधं सिंपल डेकोरेशन केलं आहे ते तुमच्याशी शेअर करते. तर इथं मस्त छोटीशी छत्री घेतलेली आहे आणि छत्रीला जे काही आपले घोटी पेपर असते तर त्याचं पानाचा आकार घेऊन सुंदर असे त्या छत्रीला डेकोरेशन करून घेतलं. आणि हे पहा, दरवेळेस म्हणतो काहीतरी वेगळं वेगळं, तर चला आज साधं सिंपल, कारण ज्या दिवशी गणपती बाप्पा बसवायचे आहेत त्याच दिवशी आम्ही हे साधं सिंपल डेकोरेशन करून घेतलं ताईंनो. तर गणपती बाप्पाला इथं स्थापन करायचं आहे आपल्याला. तर
नमस्कार. आता आता मी साधी सिंपलच तयार झाले आणि आता वाजलेले आहेत 7 आणि आपल्याला गणपती बाप्पाचं आगमन करायचं आहे. पहा, मी छान अशी साडी वेअर केली.
मस्त वाटते ना? चला पहा मग आपले गणपती बाप्पा.
तर पहा आपली छान अशी गणपती बाप्पा बसवण्याची तयारी चालू आहे. तर इथं मी तांदूळ थोडेसे ठेवून घेतलेत आणि एक सुपारीसुद्धा ठेवणार आहे. आणि सुपारी ठेवून तिला हळदी कुंकू लावून, जसं की मी गेल्या वर्षीसुद्धा छान अशी सुपारी ठेवून हळदी कुंकू लावून गणपती बाप्पाला की माझं एक छोटंसं घर व्हावं आणि 2-3 वर्ष झाले पुजवत आहे त्या सुपारीला आणि गणपती बाप्पाने माझं छोटंसं घर केलं. ह्या वर्षी मी गणपती बाप्पाला प्रार्थना केली की पुढच्या वर्षीपर्यंत छान असं मोठं माझं स्वतःचं घर व्हावं आणि विनंतीसुद्धा केली. तर मला दीदी म्हणत होते, आई तुझ्या लईच अपेक्षा आहेत. तर चला आपण बाप्पाला मागतो ते बाप्पा देतातच. तर तुम्हा सर्वांना गणपती चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या घरी खूप सारा आनंद घेऊन येवो आणि जाताना तुमच्या घरचं सगळं दुःख नेवो, हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना. तर हे पहा, आमच्या छोट्याला घ्यायचा होता खूप मोठा गणपती, पण तो झेपला बी पाहिजे. झेपायना सगळा म्हणजे <laughs> दबल्यासारखं झालं त्याला, कारण वजन खूप होतं गणपती बाप्पाचं. तर दीदीला म्हणलं तूच औक्षण करून घे गणपती बाप्पाचं आणि मग तिने केलं. पण चला आम्हीसुद्धा छान अशा सुंदर साड्या घालून घेतल्या. आणि परत काय आहे ना, साधं सिम्पलच डेकोरेशन केलं आपण घरच्या घरी. सुंदर अशा गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या वगैरे टाकल्या होत्या.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
आणि गणपती बाप्पाला आता स्थापन करणार आहोत. आम्हाला वाजले होते 7. गणपती बाप्पाला सगळं व्यवस्थित जिथली तिथं सगळं आवरायला वगैरे. तर साधं सिम्पल डेकोरेशन झालं, आवरून झालं. तर मुलांचा नाद असतो. हे छान आपलं आम्ही दुपट्टा म्हणजे ओढणी घेतली होती छान अशी गणपती बाप्पाला हे करण्यासाठी, खाली टाकण्यासाठी, पण ते तेवढी ओढणी पुरलीच नाही. मग हा नेटचा ब्लाऊज पीस आहे, छान आहे हा. हा टाकून गणपती बाप्पाला म्हणजे आगमन करून घेतलं घरामध्ये. आणि ही साधी सिंपल पूजा आता चालू आहे. त्यानंतर आरती होईल. आरती झाल्याच्या नंतर मग परत संध्याकाळचा स्वयंपाक, जेवणं, म्हणजे झोपायला 11:30 वाजले होते. त्यानंतर थोडंसं मोबाईल पाहिला. मोबाईल पाहिल्याच्या नंतर खूप कसतरी वाटत होतं, कारण काल व्हिडिओ आला नाही आपला. भलेही आपल्या व्हिडिओला न्यूज येऊ न येऊ, पण आपलं काम हे सातत्याने पाहिजे. आणि आपलं घरातलं काम आपण सातत्यानेच करतो ना, म्हणजे कसं की सकाळी उठलं की सकाळचे कामं, संध्याकाळचे कामं, दिवसभराचे जिम्मेदाऱ्या पारच पाडतो ना. त्यामुळं आपला व्हिडिओ यायलाच पाहिजे. भले न्यूज येऊ या न येऊ, कोणाला आवडू न आवडू, आपण एक यूट्यूबवरती जॉबसारखं धरलं पाहिजे. आणि गणपती बाप्पा आले आणि सगळंच विसरून गेले मी. म्हणजे काय ते तुम्हाला थंबनेलला मी हेच केलं की बाप्पा आले आणि मी खूप सारे म्हणजे घरातले काम विसरून गेले. म्हणजे काय तर मी जी की आपली स्कूटी आहे ती बाहेर लावलेली होती आणि हे मुंबईला गेलेले आहेत, त्यामुळं ती स्कूटी आतमध्ये आणायच्या आठवणीतच नाही ताईंनो. काय झालं, गणपतीचं आगमन झालं बाप्पाचं आणि घरातल्या कामामध्ये आठवणच नाही राहिली. फार 9:30 10 वाजले होते आणि त्यामुळं मी आज थंबनेलला दिलं आहे की गणपती बाप्पा आले आणि घरातले कामं भरपूर विसरायला लागले. तर हेच आणि ती गाडी लावायचीच विसरली माझ्याकडून, लक्षातून गेलं. तर आजचा व्हिडिओ आपला असा होता. तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि माझी आजचे साधी सिंपल डेकोरेशन कसं झालं नक्की एक कमेंट करून मला सांगा. तर पहा 9:30 वाजता मग गाडीवरती लावून दिली आणि नंतर आपला स्वयंपाक जेवण वगैरे झाले. तर इथंच व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी.